नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस भावाबद्दल एक अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. तरी ती बातमी सविस्तर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पाहूया. संगमनेर बाजारभाव शेतमाल कापूस आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे व जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये. तसेच नवापूर बाजारभाव शेतमाल कापूस आवक दोनशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार व जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पाच. व आष्टी वर्धा बाजारभाव शेतमाल कापूस आवक तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार व जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. तसेच उमरेड शेतमाल कापूस आवक तीनशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास व सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास इतका मिळाला. व तसेच देवळगाव राजा बाजार भाव शेतमाल कापूस आवक तीन हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे व जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याऐंशी व सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये इतका मिळाला. तसेच पुलगाव शेतमाल कापूस आवक सहा हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे व जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पाच रुपये व सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. व सिद्धी शेलू शेतमाल कापूस आवक सातशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास व जास्तीत जास्त दर सात हजार सत्तर व सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.